मंडळी, आपल्या देशातल्या शेतकऱ्यांसाठी सरकार बऱ्याच महत्त्वपूर्ण योजना आणत असते, पण शेतकऱ्यांना या योजनेबद्दल फारसं काही माहीत नाही. या योजनेसाठी येणारा निधी असा माघारी तरी जातो, नाहीतर भ्रष्ट मंडळी बोगस शेतकरी म्हणून हा निधी लंपास तरी करत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना या योजनांचा पाहिजे तसा लाभ उठवता येत नाही. म्हणूनच आज आपण सरकारच्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणाऱ्या 5 महत्त्वपूर्ण योजनांबद्दल माहिती पाहणार आहोत, ज्या योजना सध्याच्या घडीला संपूर्ण देशभरात यशस्वी ठरल्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनांचा अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा उचलतात. चला तर मग एक एक करून या योजनांबद्दल आपण माहिती घेऊया. नमस्कार, मी किरण, तुम्ही बघताय Digital education. मंडळी, शेती हा भारताचा प्रमुख व्यवसाय हे आपण जाणतो. शिवाय इथली बऱ्याचपैकी अर्थव्यवस्था ही शेतीवरच अवलंबून आहे. त्यामुळे सरकार देशाच्या आर्थिक बजेटमध्ये शेतीसाठी बऱ्यापैकी निधी उपलब्ध करून देत असते. विविध शेती उपयोगी योजना या सरकारकडून राबवल्या जात असतात, ज्या योजनांमुळे शेतकऱ्यांना बऱ्याचपैकी फायदा होत असतो. त्यातल्या प्रमुख आणि देशात गाजत असलेल्या 5 योजनांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता यातली पहिली योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. तर बघा मंडळी, राज्यातील अनेक शेतकरी डिझेल आणि इलेक्ट्रिक पंपाचा वापर करून शेती करतात. त्यामुळे ज्यांना जास्त खर्चाचा सामना करावा लागतो. शिवाय सध्या शेतकऱ्यांना चक्रीय पद्धतीने दिवसा आणि रात्री वीज पुरवठा केला जातो. अशाप्रमाणे वीज पुरवठा असल्यामुळे शेतकऱ्यांची खूप गैरसोय होत होती आणि रात्रीच्या वेळेस शेतात पाणी देताना वन्य प्राणी, साप चावणे इत्यादी धोक्याचा सामना त्यांना करावा लागत असतो. या समस्यांना सोडवण्यासाठी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून नेहमीच करण्यात येत होती. म्हणूनच मग इंधनाच्या आणि विजेच्या वाढत्या किमती लक्षात घेऊन राज्य सरकारने 2021मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. सध्या या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर पंप पुरवले जात आहे, जे शेती सिंचनासाठी अधिक किफायती ठरत आहेत. सौर पंप योजनेअंतर्गत राज्य सरकार पंपाच्या किमतीवर 95% अनुदान देते, तर लाभार्थी केवळ 5% रक्कम भरतात. या योजनेमुळे उत्पादनात वाढ होईल, पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि पेट्रोल डिझेल यासारख्या इंधनाची बचत होईल. सौर पंपामुळे राज्यातील वीज भार ही कमी होईल आणि प्रदूषणावरील नियंत्रण ठेवता येईल.
मंडळी, या योजनेसाठी शेतकरी हा महाराष्ट्रातला रहिवासी असावा ही महत्त्वाची अट आहे. या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन महावितरणाच्या वेबसाईटवर अर्ज करू शकतात. यासाठी अर्जदाराचा आधार कार्ड, अर्जदाराचं रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email ID, passport size photo, बँकेचं पासबुक, जमिनीचा सातबारा व 8अ शेत जमिनीत सहहिस्सेदार असणे हे याचे ना हरकत प्रमाणपत्र, शपथपत्र अशी काही महत्त्वाची डॉक्युमेंट आणि माहिती तुम्हाला भरावी लागेल. त्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे एक शेतकरी एक DP योजना. म्हणजे या सरकारने 14 एप्रिल 2014 रोजी एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर योजनेस मान्यता दिली होती. ही योजना 14 ऑक्टोबर 2020 रोजी अद्ययावत करण्यात आली. विजेचा अनियमित पुरवठा, लघुदाब वाहिनीवर आकडा टाकून विद्युत चोरी करणे, तांत्रिक वीज हानी, विद्युत अपघात इत्यादी कारणामुळे शेतकऱ्यांच्या जीव धोक्यात येऊ नये याकरिता उच्चदाब विजेचा पुरवठा शेतकऱ्यांना देण्यासाठी शासनानं एक शेतकरी एक DP योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. या योजनेअंतर्गत सर्वसामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर मिळवण्याकरता 7,000 प्रति HP इतकी रक्कम भरणं गरजेचं असतं. त्यासोबतच SC आणि ST प्रवर्गातील शेतकऱ्यांना 5,000 रुपये प्रति HPचा खर्च करणं गरजेचं असतं. ही रक्कम शेतकऱ्यांनी भरल्यानंतर स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर घेण्याकरता जो काही जास्तीचा खर्च येतो तो राज्य शासनाच्या माध्यमातून दिला जातो. म्हणजे या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी इतर काही शासकीय योजनांप्रमाणे काही आवश्यक कागदपत्रांची पूर्तता शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. यामध्ये अर्जदार शेतकऱ्याला Aadhaar card, PAN card, ration card द्यावे लागेल. शिवाय या योजनेचा लाभ शेतजमीन नावावर असलेल्या शेतकऱ्यांनाच होणार आहे. त्यामुळे सातबारा 8अ 8अ उतारा लागणार आहे. शिवाय या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना विशेष लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी बांधव या गटात मोडत असतील त्यांना जातीचा दाखला सादर करावा लागणार आहे. याशिवाय शेतकरी बांधवांना आधारशी लिंक असलेले बँक खाते देखील द्यावे लागेल. पासबुकची प्रत देखील लागणार आहे. बाकी या योजनेबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी शेतकरी बांधव महावितरणाच्या कार्यालयात संपर्क साधू शकतात किंवा इतर सक्षम अधिकाऱ्यांशी, कृषी विभागाशी या योजनेबाबत संपर्क साधू शकतात.
यानंतर जे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असून एक अशी योजना जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असून आणि तिसरी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे ट्रॅक्टर अनुदान योजना. मंडळी, राज्य सरकारने शेतकऱ्यांना कृषी यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्यासाठी ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केली आहे. अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ देणे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत जमीन सुधारणा, मशागत, पेरणी, पीक संरक्षण काढणी, मळणी यंत्र खरेदीसाठी शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. ट्रॅक्टर अनुदान योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी 5 लाखापर्यंत अनुदान देत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 50% आणि 40% अशा दोन वेगवेगळ्या प्रमाणात अनुदान मिळतं. त्यामुळे अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील शेतकऱ्यांनाही आधुनिक शेती करणं सोपं जाईल असा या योजनेमागील मुख्य हेतू आहे. काही महत्त्वाचे कागदपत्र सादर करावे लागतील. यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, 7/12, जमिनीचा अट आकार, mobile number, email ID, ID passport, passport size photo आणि जात प्रमाणपत्र याचा समावेश या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. महाडीबीटी ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. येथे ऑनलाईन अर्ज सादर करून अनुदान मिळवता येईल. दरम्यान ट्रॅक्टर अनुदान ही योजना शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. त्याचा लाभ घेऊन अनेक शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतीतील सुधारणा करू शकतात. तसेच ट्रॅक्टरच्या मदतीने शेतकऱ्यांची अनेक कामे सोपी होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन सरकारकडून करण्यात आलेलं आहे. यानंतर पुढची चौथी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. मंडळी, महाराष्ट्रात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2015-16 पासून राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या सिंचनामध्ये आधुनिक पद्धतीचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देणं हा योजनेचा उद्देश आहे. योजना प्रति थेंब अधिक पीक हे ब्रीदवाक्य घेऊन राबवले जाते. या योजनेचा लाभ अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्राधान्याने दिला जातो.
सिंचनाखालील लागवडी योग्य क्षेत्र वाढवणं, पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी जलवापर कर क्षमतेमध्ये वाढ करणं, अचूक सिंचन आणि तुषार व ठिबक सिंचन अशा पाणी वाचवणाऱ्या सिंचन पद्धतीचा वापराचा वाढ करणे हा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचा उद्देश आहे. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% अनुदान तर इतर शेतकऱ्यांना 45% अनुदान तुषार किंवा ठिबक सिंचनासाठी दिलं जातं. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांचा आधार कार्ड, ओळखपत्र, शेतकऱ्यांच्या जमिनीचा कागदपत्र, bank passbook, passport size photo, mobile number आवश्यक आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेसाठी अर्ज करायचा असल्यास शेतकऱ्यांनी माहिती देण्यासाठी एक पोर्टल तयार केलेलं आहे. त्या पोर्टलवर संपूर्ण माहिती दिलेली आहे. मात्र प्रत्येक राज्य सरकारची या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज लाभार्थी निवड प्रक्रिया करण्याची पद्धत वेगळी आहे. महाराष्ट्रात आपले सरकार महाडीबीटी पोर्टलद्वारे या योजनेसाठी अर्ज करता येतात. या पुढची पाचवी योजना आहे ती म्हणजे ठिबक सिंचन अनुदान योजना. मंडळी, ठिबक सिंचन प्रणाली अंतर्गत झाडांच्या मुळांना थेट थेंबा थेंबाने पाणी दिलं जातं. त्यामुळे कमी पाण्यात जास्त उत्पन्न मिळतं. त्यात महाराष्ट्र हा ठिबक सिंचन क्षेत्रात अग्रेसर असून देशातील 60% ठिबक सिंचन महाराष्ट्रातच वापरलं जातं. म्हणूनच पाण्याच्या बचतीसाठी आणि उत्पादन वाढीसाठी ही योजना सरकारने राबवलेली आहे. या योजनेसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक, SC ST शेतकऱ्यांना कास्ट सर्टिफिकेट, चालू सातबारा, ऑटो 8 अ उतारा, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन खरेदी केल्याचं बिल किंवा अर्ज करताना नंतर दिलं तरी चालतं. म्हणजे जे बिल असेल ते नंतर दिलं तरी चालतं. महाडीबीटी पोर्टलवर व फार्मर स्कीम अंतर्गत तुम्ही यासाठी अर्ज करू शकतात आणि ठिबक सिंचनासाठी थेट 80% अनुदान मिळवू शकतात. तर बघा मंडळी, आपण या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या 5 योजनांची माहिती बघितली. तर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही या योजनेचा फायदा नक्कीच उठवाल पाहिजे. बाकी आम्ही तुम्हाला इथून पुढे अशीच नवनवीन योजनांची माहिती देत राहू. त्याच्यासाठी Digital education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच ही योजनेची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एक लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघत राहा Digital education. धन्यवाद.